नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? माझी तब्येत बऱ्यापैकी आता सुधारलेली आहे. आवाज अजून फुटलेला नाहीये, पण मला हसायला <laughs> प्रचंड येत आहे. त्याचं कारण मित्रांचा ग्रुप असतो. त्या ग्रुपमध्ये काही चांगले मित्र असतात, काही साधे असतात, काही खट्याळ असतात, काही थोडेसे चॅप्टर असतात की जे दरवेळेला बिल आलं की बरोबर हात धुवायला जातात. काही काही जण बरोबर कॉन्ट्रीच्या वेळेला काहीतरी वेगळी कारणं सांगतात आणि त्यावेळेला उलटं त्यांना याच्यावरनं धमकावलं की ते म्हणतात, हे असं जर का तुम्ही करत असलात तर मी ग्रुप सोडीन हं. आणि त्यावेळेला ग्रुपमधले बाकीचे लोक म्हणतात, हां जा जा सोड. आणि मग तो मित्र जागेवर येतो, गपचूप पुढची कॉन्ट्री देतो आणि गपचूप पुढच्या प्रवासाला येतो, कारण त्याला ट्रिप चुकवायची नसते, हा ग्रुप तोडायचा नसतो, कारण त्याला माहिती असतं बाकीच्या ग्रुपमध्ये आपल्याला हागून कुणी विचारणार नाही. मला एक उदाहरण याच्याकरता आठवलं आत्ता की आमचेही असंख्य मित्रांचे ग्रुप आहेत. काही काही ग्रुपचं तर नावच, माझ्या सर्वात लाडक्या मित्रांच्या ग्रुपचं नावच कट्टा आहे. आणि आमची चाळीस पन्नास वर्षाची मैत्री हो, खरोखर एकमेकांवर आम्ही तुटून पडत असतो आणि या सगळ्या गमतींचा आनंद घेत असतो. आठवण मला त्याच्याकरता अशी झाली की पोकळ धमक्या आणि नुसत्याच वल्गना जे करतात त्यांना जागेवरच बसवायला लागतं. आणि हा रेफरन्स एवढ्याकरता मी तुम्हाला देतोय की पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्डाने गेल्या सामन्यानंतर अचानक एकदम अभिमानाचा कणा ताट करून दाखवला आणि सांगितलं की अँडी पायक्रॉफ्टला जर का तुम्ही या स्पर्धेपासून लांब ठेवलं नाही तर पाकिस्तान संघ या स्पर्धेतून माघार घेईल. आणि नंतर त्यांचं दडपणाचं ओझं टाकणं हे सतत चालू होतं ते आजपर्यंत. कारण आज मी हा रिपोर्ट सादर करत असताना पाकिस्तानचा यू ए ई विरुद्ध सामना होणार होता, त्याच्याकरता पाकिस्तान संघ साडेचारला निघणं अपेक्षित होतं, तो निघाला नाही आणि सगळ्यांना वाटलं बापरे, खरोखर पाकिस्तानच्या दडपणाचा परिणाम झाला की काय. वीस मिनिटांनी बातमी आली, संघ निघालेला आहे, सामना एक तासांनी उशिराने चालू होतोय. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. हा सामन्याचा अहवाल नाही आहे, हा यांच्या नादिष्टपणाचा अहवाल आहे, म्हणून तुमच्यापुढे सादर करताना जरा मजा येते म्हणून सादर करतोय. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सोळा तारीख सप्टेंबरची होती तेव्हा पाकिस्तानच्या संघानं सराव तर केला, परंतु यू ए ई सामन्याच्या अगोदर जी एक महत्त्वाची पत्रकार परिषद असते ती केली नाही. आम्हाला सगळ्यांना वाटलं की बापरे, दडपण टाकतायत अगदी. परंतु I C सीनी अत्यंत सुस्पष्ट केलेलं होतं की अँडी पायक्रॉफ्ट यांनी कुठलीही चूक केलेली नाही. आम्ही चौकशी पूर्ण केलेली आहे, अँडी पायक्रॉफ्ट यांनी कुठलीही चूक केलेली नाही. उलट पक्षी त्यांनी होणारा तणाव टाळायचा प्रयत्न केला. त्यांनी सामन्या अगोदरच सांगितलेलं होतं पाकिस्तान क्रिकेटच्या कप्तानाला की अरे हात मिळवायचा प्रयत्न करू नको, भारतीय संघ अगोदर आणि नंतर हात मिळवणार नाहीये. आणि तोच मुद्दा धरून त्यांनी अक्षरशः अँडी पायक्रॉफ्ट यांना टार्गेट केलेलं होतं. खरं सांगायचं तर मैदानावरती क्रिकेट सामन्यामध्ये व्हायची ती पुरी बेइज्जती ही भारतीय संघाने पाकिस्तानची केलेली होती.
नंतर जो प्रकार घडला तो प्रकार असा होता की हस्तांदोलन केलं नाही, ज्याला हिंदीमध्ये दखलंदाज करणं म्हणतात. दुर्लक्षित करणं हा त्या मानाने सा साधा शब्द आहे, दखलंदाज करणं हा फार मजेदार शब्द आहे. त्यामुळे तो मी मुद्दाम वापरतो की त्यांनी दखलंदाज केलं पाकिस्तान संघाला की तुम्ही जणू का नाहीच आहात. त्यामुळे सामन्यात हरवलं, नंतर एकही अपशब्द न उच्चारता पुरेपूर अपमान केला. इतके वर्ष पाकिस्तानचा नादिष्टपणा हा चालू आहे, तरीही मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की त्याच्याविषयी मी एक वेगळा अहवाल तुम्हाला शनिवारी सादर करीन की रविवार रविवारी सकाळी सादर करीन. तरीही दोन्ही संघातल्या खेळाडूंमध्ये एक थोडासा मैत्रीचा ओलावा होता, आता तो दिसत नाहीये. आणि त्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानच्या या पोकळ धमक्यांना कोण भीक घालणार होतं? I C सीनी सुस्पष्ट स्टँड घेतला, अँडी पायक्रॉफ्ट यांची काही चूक नाही सांगितलं आणि त्याचबरोबर सामना अधिकाऱ्यांचं महत्त्व खूप मोठं आहे. I C C पूर्ण विचार करूनच या सामना अधिकाऱ्यांची नेमणूक करत असते, त्यामुळे कुठलंही स्पष्ट कारण नसताना त्यांना हटवणं जमणार नाही, ही गोष्ट स्पष्ट सांगून टाकली. आणि त्यामुळे त्याचबरोबर प्रचंड मोठं नुकसान हे पाकिस्तान क्रिकेट मंडळाचं होणार होतं, आर्थिक नुकसानही होणार होतं आणि त्याचबरोबर भविष्याचा विचार करूनही त्यांच्यावरती सँक्शन लागायची शक्यता होती. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग पाकिस्तान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष मोहसिन नक्वी जागेवर आले आणि मला वाटतं त्यांनी नमती भूमिका जी अपेक्षित होती ती घेतली आणि आपल्या संघाला सांगितलं, जा रे बाबांनो, मैदानाकडे जायला आता तुम्ही हरकत नाही. आणि आता जो सामना स्थानिक वेळेनुसार साडेसहाला चालू व्हायला पाहिजे होता तो आता फक्त एक तास लेट म्हणजे साडेसातला चालू होत आहे. जी गोष्ट सुद्धा नियमाला धरून नाहीये, पण कित्येक वेळेला जेव्हा तुम्ही मोठ्या चित्रांच्याकडे बघता, लार्जर पिक्चरकडे बघता, तेव्हा या गोष्टी थोड्याशा दुर्लक्षित करायला लागतात, असं माझं तरी मत आहे. त्यामुळे पाकिस्तान संघ हा आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्ड कितीही जरी नौटंकी करत असलं, कितीही जरी पोकळ धमक्या देत असलं, तरी आताचं क्रिकेट जगत त्याला बदणार नाही. त्यातनंही I C सीच्या अध्यक्षपदी जय शाह बसलेले आहेत. I C सीच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आता जास्त करून भारतीय लोक आहेत, त्यामुळे जे नियमानुसार आहे तेच नियमानुसार होईल. भारतीय संघाने पाकिस्तानशी हात मिळवला नाही हे सुद्धा नियमालाचं उल्लंघन नाहीये, हे सुद्धा I C सीनी मीटिंगमध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं एकंदर बघता क्रिकेटनी पाकिस्तान संघाला जागेवरती बसवलेलं आहे. गप राहा, गपचूप खेळा हा स्पष्ट संदेश दिलेला आहे आणि त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या गोष्टी आता सुरळीत होणार आहेत. दुबईमध्ये पाकिस्तान विरुद्ध संयुक्त अरब अमिरातीचा सामना घडणार आहे. हा सामना पाकिस्तानसाठी काय दुर्दैव आहे बघा, त्यांच्या खेळाची घसरण इतकी झालेली आहे की हा सामना आता त्यांच्यासाठी do or die सामना झालेला आहे. त्यामुळे सामन्यामध्ये काही विपरीत घडलं तर अजून हंगामा होणार आहे, तसं व्हायची शक्यता फार कमी आहे, कारण त्या मानाने संयुक्त अरब अमिरातीचा संघ हा नवखा आहे आणि त्यामुळे पाकिस्तान संघ या सामन्यात विजय मिळवून शेवटच्या टप्प्यामध्ये खेळ येईल अशी मला तरी खात्री वाटते. त्याच्याबद्दल फार काही कौतुक नाही, कारण एकवीस तारखेची भारतीय संघ अगोदरच बॅटला आणि बॉलला धार लावून अक्षरशः वाट बघतोय. तुमचं मत काय या पोकळ धमक्यांविषयी? तुमचं मत काय या पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्डाच्या फालतू वल्गनांविषयी? मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मैत्रिणींनो, यूट्यूब चॅनल एक लाख सेहेचाळीस हजार, एक लाख सत्तेचाळीस हजारच्या टप्प्यात आहे. ही स्पर्धा संपस्तोपर्यंत तुमचं जर का सहकार्य मिळालं तर मी दीड लाखाचा टप्पा गाठू शकेन. बघा, तुम्हाला सहकार्य करायचं आहे का? Bye bye.